नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, कारण ईश्वरी आता पुन्हा एकदा इकडे सात्विका फॅशन जॉईन करणार आहे. पण आत्ता ईश्वरी जी ऑफिसमध्ये जाणार आहे ती अर्णव सरांची मिसेस म्हणून, कारण ईश्वरीने जे काय करून दाखवलेलं आहे, कारण ईश्वरीने जे काम केलेलं आहे ते तर आपल्याला माहितीच आहे. ईश्वरी कशा पद्धतीने ऑफिस सांभाळत होती, त्याचबरोबर अर्णवची मदत करत होती, त्याची पर्सनल असिस्टंट म्हणून काम करत होती, ते आपण पाहिलेलं आहे. परंतु आता ईश्वरीला पुन्हा एकदा ऑफिसमध्ये जावं लागणार आहे आणि ते करणार आहे ते म्हणजे इकडे आका आकाश, त्याचबरोबर मामा आणि अंजली यांच्यामुळे ईश्वरी ऑफिसमध्ये जाणार आहे. परंतु खूप छान अशा गोष्टी घडणार आहेत ज्याचा विचारही कधी केलेला नाही. ईश्वरीच्या सुद्धा मनात ह्या गोष्टी आलेल्या नाहीत, त्या गोष्टी घडणार आहेत आणि ईश्वरी जे करून दाखवणार आहे ते मात्र पाहण्यासारखंच आहे. ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जेव्हा ईश्वरी ऑफिसमध्ये जाणार आहे तेव्हा अर्णवला एक खूप मोठी ऑर्डर मिळणार आहे. म्हणजेच ईश्वरीच्या पायगुणाने हे सगळं होणार आहे. इतके दिवसांचं रखडलेलं जे कॉन्ट्रॅक्ट होतं ते पूर्ण होणार आहे आणि करोडोंची ऑर्डर अर्णवला मिळणार आहे. हे सगळं कशा पद्धतीने घडणार आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर इकडे खूप मोठी ऑर्डर मिळाल्यामुळं अर्णव तर खूप खुश होणार आहे, त्याचबरोबर ईश्वरीला सुद्धा तेवढाच आनंद होणार आहे, ती ती सुद्धा खूप खुश झालेली आहे. आणि त्यासोबतच आकाश, अंजली आणि मामा यांचा आनंद तर गगनात मावेनासा असणार आहे, कारण त्यांना जे हवं होतं अर्णव आणि ईश्वरी यांनी एकत्र आलं पाहिजे. त्याचबरोबर आजीच्या मनात जी काही शंका आहे ती सुद्धा दूर झाली पाहिजे. आजीला प्रत्येक वेळेस वाटत आहे की चिंटूच्या आयुष्यात अशी मुलगी नको आहे जिची पत्रिका जुळत नाही. तर आजच्या आपण या रिव्ह्यूला सुरुवात करूया. इकडे अर्णव आता पाहत असतो वल्लरीचं मात्र ईश्वरीबद्दल बोलणं चुकीच्या पद्धतीनं चालू असतं. ईश्वरीबद्दल ती चुकीच्या पद्धतीनं बोलत असते. सगळ्या घरातल्यांचं मन ईश्वरीच्या बाबतीत ती दूषित करत असते हे अर्णवच्या लक्षात आलेलं असतं. त्याचबरोबर इकडे राकेश आता ईश्वरीच्या घरी आलेला आहे आणि तिथं येऊन तो सगळ्यांना सांगत आहे की हे सगळं काय केलं तुम्ही, मला एक कळत नाही आहे की त्यांनी जरी मंगळसूत्र घातलं असलं तरीही तुम्ही विधिव्रत पद्धतीने लग्न का लावून दिलं, ही गोष्टच मला कळत नाही आहे असं राकेश येऊन बोलायला सुरुवात करतो. तुमचं हे सगळं काय चाललेलं आहे मला कळेल का, हे सगळं तुम्ही काय बोलताय असं राकेश बोलत असतो. तेव्हा मात्र ईश्वरीचे बाबा तिथंच असतात त्यांना त्या क्षणी तो प्रसंग आठवतो, तो म्हणजेच या माणसाने माझ्या अंगावर डायरेक्ट येऊन गाडी घातलेली होती. हा प्रसंग ईश्वरीच्या बाबांना आठवलेला असतो आणि तेव्हा मात्र राकेश पाहत असतो आणि राकेश म्हणत असतो की हे सगळं तुम्ही का केलं, गरज काय होती तुम्ही हे सगळं करण्याची, का तुम्ही असा निर्णय घेतला, का विधिवतपणे लग्न लावून दिलं, माझ्या मनाचा विचार केलात का तुम्ही, असं सगळं राकेश तिथे बोलत असतो. तेव्हा ईश्वरीची आई ईश्वरीचे बाबा पाहत असतात. तो म्हणत असतो की मला असं वाटतंय की आपण पोलीस कंप्लेंट केली पाहिजे, आत्ताच्या आत्ता आपण पोलीस स्टेशनला जाऊया आणि त्या अर्णव राजे शिर्केच्या विरोधात पोलीस कंप्लेंट करूया. त्याने ईश्वरीजींना किडनॅप केलं आणि त्यांच्याशी जबरदस्तीने लग्न केलेलं आहे, अशा पद्धतीची कंप्लेंट आपण करूया, असं तो सगळ्यांना सांगत असतो. आणि तेव्हा मात्र इकडे ईश्वरीचे बाबा पाहत असतात. आता इकडे अंजलीने आता लग्नानंतरचे जे खेळ आहेत, जे विधी आहेत ते सुरू केलेले असतात. तेव्हा अंजली सांगत असते की मी या पाण्यामध्ये अंगठी टाकणार आहे आणि कोण सगळ्यात जास्त वेळा ही अंगठी शोधेल त्याचं संसारावरती राज्य असणार आहे, अशा पद्धतीने अंजली बोलत असते. तेव्हा मात्र अर्णव आणि ईश्वरी दोघंही तिथं बसलेले असतात. खरं तर ईश्वरीची अजिबात इच्छा नसती हे सगळं करण्याची, कारण ज्या गोष्टी घडलेल्या असतात त्या थोड्याशा विचित्र पद्धतीने झालेल्या असतात. या सगळ्यातून मार्ग काढणं वाटतं तेवढी सोपी गोष्ट नाही, पण तरीही ताईच्या मनासाठी अर्णव इथे थांबलेला असतो आणि हे सगळं तो मनापासून करत असतो. त्यासोबतच आता अंगठी शोधायचा खेळ सुरू होतो. ईश्वरी त्याचबरोबर अर्णव दोघंही अंगठी शोधू लागतात आणि सुरुवातीला अर्णवला अंगठी मिळते, परंतु अर्णव काय करतो, ईश्वरी जी आहे ती तिच्या मनावरती त्या गोष्टींचा परिणाम होऊ नये, तिला वाईट वाटू नये, हे सगळं जेव्हा चालू असतं तेव्हा मात्र इकडे मुद्दाम ती अंगठी सोडून देतो आणि ईश्वरीने ती अंगठी घ्यावी यासाठी प्रयत्न करत असतो. आता ईश्वरीच्या बाजूने इकडे नम्रता आणि त्याचबरोबर आकाश असतात, मामा असतात, तर अंजली सुद्धा तिकडे गेलेली असते. अर्णव म्हणत असतो, काय रे हे सगळं, तुम्ही सगळेजण तिच्या बाजूने गेलाय, माझ्या बाजूने इथे कोणीच उभं राहिलेलं नाहीये, असं अर्णव सांगत असतो. तेव्हा मात्र सगळेजण म्हणत असतात की असंच असणार आहे, कारण आम्ही सगळे ईश्वरीच्या पार्टीत आहोत, असं सगळेजण सांगत ईश्वरीला चेअर्स करत असतात. पण ईश्वरी मात्र शांतपणेच असते, ती काहीच बोलत नसते, ती मात्र सगळ्यांकडे पाहत असते. आणि त्याच वेळेस इकडे अर्णव दुसऱ्यांदा सुद्धा तसंच करतो. मग पाच राऊंड होतात, या पाच राऊंडमध्ये अर्णव एकदा अंगठी जिंकतो, तर या पाच राऊंडमध्ये ईश्वरी चार वेळा अंगठी जिंकलेली असते आणि अंजली मात्र जोरात ओरडते की म्हणजे आता अर्णवचं काहीही चालणार नाही, कारण या सगळ्यावरती ईश्वरीचा हक्क असणार आहे. आणि वल्लरीला मात्र खूप राग येतो, वल्लरीची खूप चिडचिड व्हायला लागलेली असते.
तिला ही गोष्ट अजिबात आवडलेली नसते. ती म्हणत असते की हे सगळं काय चाललंय, कारण ह्या लोकांनी ह्या पद्धतीनं हे सगळं काही करत आहेत ना, तीच गोष्ट तिला पटत नसते. तेव्हा मात्र इकडे वल्लरी म्हणत असते की नाही, काहीही झालं तरीही मला आता विचार करावा लागणार आहे. आणि मग हे सगळं बंद झालं की मग ती ईश्वरीला बोलायला सुरुवात करते, काय चाललंय, तुझ्या आईवडिलांनी तुला संस्कार दिलेले नाही आहेत, हे सगळं तू काय करतेस, अशा पद्धतीने ती बोलत असते. तेव्हा आजीसुद्धा तिथं असते आणि आजी काहीच बोलत नाही. तेव्हा अंजली म्हणते, अगं आजी काय चाललंय तुझं, मामी बघ ना, कारण नसताना ईश्वरीशी ज्या पद्धतीने बोलत आहे ते मला अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा वल्लरी म्हणते की मी काहीच चुकीचं बोललेले नाही, कारण या मुलीने काय केलं तुझ्या लक्षात येत नाहीये का, तिनं चुकीचं वागलेली आहे, तिनं या पद्धतीनं हे सगळं असं करायला नको होतं, म्हणून तर मी तिला बोलत आहे ना. तेव्हा मात्र आजी पण शांत होते, आजीही काही बोलत नसते. आणि त्याचबरोबर इकडे वल्लरीचं तोंड मात्र चालूच असतं आणि वल्लरी मात्र वाटेल त्या शब्दात बोलत असते, जराही विचार करत नसते, तिला जराही तिथे लाज वाटत नसते, आपण काय बोलतोय काय करतोय या कुठल्याच गोष्टींची जाणीव तिला झालेली नसते, ती मात्र बोलतच सुटलेली असते. त्याचबरोबर इकडे अर्णव म्हणतो की बास झालं मामी, आतापर्यंत मी खूप ऐकून घेतलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे तू अशा भाषेत ईश्वरी बरोबर बोलू शकत नाहीस, कारण ईश्वरी ही माझी बायको आहे आणि या घरची सून आहे, तू अशा पद्धतीने तिच्याशी बोलायचं नाही, असं अर्णव स्पष्टपणे तिला सांगत असतो आणि तिला म्हणत असतो की यापुढे एक शब्दही ईश्वरीच्या विरोधात बोललेला मी सहन करणार नाही. अर्णवने ईश्वरीची ठामपणे बाजू घेतलेली असते आणि सगळ्यांच्या समोर दाखवून दिलेलं असतं की अर्णवसाठी ईश्वरी किती महत्त्वाची आहे. आणि त्याचबरोबर अर्णवने या सगळ्या गोष्टी केलेल्या असतात, त्यामुळं इकडे सगळेजण पाहतच राहत असतात. आणि मग ईश्वरीची बाजू घेतल्यामुळं इकडे मामीला तर खूप राग आलेला असतो, तिला ही गोष्ट पटलेलीच नसते. तिचं असं म्हणणं असतं की आताच असं चालू आहे. ती आजीला म्हणू लागते, बघितलं का नाही आई, बघितलं का तुम्ही, आत्ताच हा अशी बायकोची बाजू घेतोय तर उद्या काय करणार आहे, आम्हाला या घराच्या बाहेर काढायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. आता वल्लरी स्वतःच बोलायला सुरुवात करते. मामा म्हणतो की बरोबर आहे, तीच लायकी आहे तुझी, तुझी तुला तर कळलेलं आहे ना. आकाश म्हणतो की मॉम शांत हो ना जरा, कशासाठी एवढं हे सगळं करतेस, आज ईश्वरी आपल्या घरी आलेली आहे, तिचा आपल्या घरातला हा पहिला दिवस आहे आणि तू जर अशा पद्धतीने बोलत असशील, अशा पद्धतीने वागत असशील तर तिच्या मनाला काय वाटणार आहे, या सगळ्या गोष्टींचा तू विचार केला पाहिजेस ना. असं सगळं बोलणं सुरू झालेलं असतं. आकाश सुद्धा तिला समजवत असतो, परंतु या सगळ्या गोष्टी तिला जाणूनच घ्यायच्या नसतात आणि सगळ्यांच्या समोर हे सगळं अशा पद्धतीने चालू असतं. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी आणि अर्णव, आता ईश्वरी रूममध्ये गेलेली असते. अर्णव म्हणत असतो की काल खाली जे काही घडलेलं आहे ना त्यासाठी मी खरंच तुझी माफी मागतो, हे अशा पद्धतीने घडायला नको होतं, हे बोलणं चालू असतं. तेव्हा मात्र इकडे अर्णव मात्र पाहतच असतो आणि मग अर्णव तिला म्हणत असतो की खरंच. आणि ईश्वरी म्हणते काही गरज नाही आहे तुम्ही माझी बाजू घ्यायची आणि माझ्यासाठी काही करायची, कोणत्याही गोष्टीसाठी तुम्ही माझी बाजू घ्यायची अजिबात गरज नाही आणि तुम्ही बाजू घेतल्याने मला काही फरक पडणार नाही असं ती बोलत असते. कारण माझी बाजू घ्यायला माझी मी खंबीर आहे, तुम्ही या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी करूच नका, ह्या करणंही मला अजिबात गरजेचं वाटत नाही. अशा पद्धतीने हे बोलणं चाललेलं असतं. आणि तेव्हा मात्र इकडे ईश्वरी हे बोलत असते तेव्हा अर्णव म्हणतो की तुला जे काय करायचं आहे ना ते कर, असं म्हणत तो विषय सोडून देतो. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं की राकेशचं मात्र डोकं फिरलेलं असतं. राकेशनं आता डोकं आपटायचंच बाकी राहिलेलं असतं, कारण तो प्रत्येक वेळेस सांगत असतो की तुम्ही ऐका माझं, आपण त्यांच्या विरोधात पोलीस कंप्लेंट केली पाहिजे, कारण या सगळ्या गोष्टी ज्या घडत आहेत ना ते तुमच्या लक्षात नाही आलेलं, हे अशा पद्धतीने सगळं चालू आहे असं म्हणत इकडे राकेश बोलत असतो. काहीही झालं तरीही, कारण हे सगळं त्या अर्णवने मुद्दाम केलेलं आहे आणि आपल्याला या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहे, तुमच्या लक्षात येत नाहीये. आपण ह्या सगळ्या गोष्टी जर नाही केल्या तर किती मोठे प्रॉब्लेम होऊ शकतील, कारण ईश्वरीजींना किडनॅप केलेलं आहे, तुम्ही माझा विचार करतही नाही. तेव्हा मात्र इकडे आता सुप्रिया म्हणते की एक मिनिट राकेशजी, मी त्यांना सगळं विचारते, त्यांचं म्हणणं काय येतं ते बघूया, कारण त्यांनी निर्णय घेतलेला आहे इशूच्या लग्नाचा. अर्णवच्या गळ्यातलं अर्णवच्या नावाचं मंगळसूत्र इशूने काढू नये असं त्यांचा निर्णय होता, कारण इशू तर ते मंगळसूत्र काढायला निघालेली असं आत्यासुद्धा राकेशला सांगू लागते. तेव्हा राकेश म्हणतो की म्हणजे हे सगळं ह्या म्हाताऱ्याने केलेलं आहे, याला अजूनही अक्कल आलेली नाही, म्हणजे ह्याने हे जाणून बुजून केलेलं आहे असं इकडे राकेशच्या लक्षात येतं. मग राकेश म्हणतो की आत्याला की मला असं वाटतंय की बाबांची सुद्धा अशी इच्छा आहे की आपण पोलीस कंप्लेंट करावी. त्या क्षणी बाबा इकडे म्हणजे सत इकडे संजय सुप्रियाला सांगू लागतो की नाही. मग तो तिथे त्याच्या हाताने तो खुणवत असतो, थोडासा हात त्याचा हलत असतो, त्या हाताने तो खुणवत असतो आणि नजरेने तो खुणवत असतो. तेव्हा मात्र सुप्रिया म्हणते की नाही, कसं आहे यांना असं वाटतंय की झाली तेवढी बदनामी पुरेशी झालेली आहे, आता ते करायची गरज नाही. आणि राकेश मात्र तोंडावर पडतो, कारण ईश्वरीच्या बाबांच्या शब्दाच्या पुढे आता आत्याही जाणार नसते आणि त्याचबरोबर आईही जाणार नसते. इकडे मामा मात्र ऑफिसमध्ये फोन करून सगळी तयारी करायला सांगतो, कारण ईश्वरी आणि अर्णव दोघंही ऑफिसमध्ये येणार असतात. अर्णवची महत्त्वाची मीटिंग असते त्यासाठी अर्णव जाणार असतो, पण अर्णवसोबत ईश्वरीनेही जावं असं मामाने ठरवलेलं असतं. मग मामा आणि अंजली दोघंही बोलू लागतात आणि त्यांच्या दोघांचं चालू असतं. तेव्हा इकडे अर्णव ईश्वरीला सांगत असतो की तयार हो, आपल्याला ऑफिसला जायचं आहे. मामाने अर्णवला सुद्धा सांगितलेलं असतं. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की मी कशासाठी यायचं ऑफिसमध्ये? तेव्हा अर्णव सांगत असतो की तुला ऑफिसमध्ये यावंच लागणार आहे, कारण आज सात्विका फॅशनसाठी खूप मोठा दिवस आहे आणि त्यामुळं तुला आज ऑफिसमध्ये येऊन त्या त्या सगळ्या गोष्टींचा एक भाग व्हावं लागणार आहे, अशा पद्धतीने अर्णवने सांगितलेलं असतं. आणि तेव्हा मात्र सात्विका फॅशनसाठी आजचा दिवस किती महत्त्वाचा आहे हे अर्णव तिला समजून सांगत असतो आणि तुला आज यावंच लागणार आहे. तेव्हा ईश्वरी म्हणत असते पण का? तेव्हा इकडे अंजलीला तो सांगतो की तू ईश्वरीजींना छान असं तयार कर, कारण आजचा दिवस जो आहे तो आपल्या सात्विका फॅशनसाठी खूप महत्त्वाचा आहे. आजचं हे डील फायनल होणं खूप गरजेचं आहे असं अर्णवने इकडे सांगितलेलं असतं. आणि तेव्हा मात्र अंजली म्हणत असते की तू काळजी करू नको, ईश्वरीला मी छान असं तयार करते आणि तूही बिंदास्त राहा आणि काळजी करू नको. याआधीही ईश्वरी खूप वेळा ऑफिसमध्ये आलेली आहे, त्यामुळं कसं बोलायचं कसं राहायचं या सगळ्या गोष्टी ईश्वरीला चांगल्या पद्धतीने माहीत आहेत, त्यामुळं तू बिंदास्त राहा, ईश्वरी व्यवस्थित येईल असं अंजलीने सुद्धा सांगितलेलं असतं. त्याचबरोबर अर्णव ऑफिसला जायला निघत असतो तेव्हा इकडे मामा म्हणत असतात की अर्णव थांब, कारण तू आणि ईश्वरी दोघांनीही मिळून जायचं आहे असं इकडे मामाने सांगितलेलं असतं. आणि त्याचबरोबर इकडे मामाने सगळी तयारीही केलेली असते आणि ऑफिसमध्ये अगदी सगळ्यांना तयार केलेलं असतं. ईश्वरीसुद्धा छान तयार होते आणि मग अंजली त्याचबरोबर मामा आकाश सगळेजण ऑफिसमध्ये जायला निघतात, कारण हा आजचा दिवस खूप महत्त्वाचा असतो. आणि ईश्वरी ज्या पद्धतीने तयार झालेली असते ते पाहून तर इकडे अर्णवला सुद्धा बरं वाटलेलं असतं. ईश्वरी खूप छान दिसत असते आणि तिने मागच्या वेळेस जशा पद्धतीने तयार झालेली होती म्हणजे सात्विका फॅशनसाठी फॉरेन डेलिगेट्स येणार होते त्यावेळेस ईश्वरीने छान पद्धतीने तयार होऊन हे सगळं जे काय आहे ते केलेलं होतं, अरेंजमेंट केलेली होती, त्यामुळं मात्र अर्णव फिदा झालेला होता. तेव्हा ते डील त्यांना मिळालेलं होतं. आणि आत्तासुद्धा इकडे ईश्वरी छान तयार झालेली असते आणि ती प्रेझेंटेबल असते हे पाहून अर्णवला खरं तर छान वाटत असतं. म्हणजे ईश्वरी अजूनही तशाच पद्धतीने असते, ती कुठल्याही गोष्टींचा अगदी तिथे मोठेपणासुद्धा दाखवत नसते. अर्णव आणि ईश्वरी ऑफिसमध्ये जातात, सगळे तिथं थांबलेले असतात, वाट बघत असतात. आणि जेव्हा अर्णव आणि ईश्वरी दोघंही ऑफिसमध्ये एंट्री करतात तेव्हा मात्र अंजली आणि आकाश ऑलरेडी तिथं पोहोचलेले असतात आणि त्या दोघांच्या स्वागताची जय्यत अशी तयारी केलेली असते आणि सगळेजण मात्र खूप खुश झालेले असतात. आणि एवढा सगळा हा तिथे इव्हेंट त्यांनी मॅनेज केलेला असतो आणि सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो, सगळेजण खुश असतात, आनंदाने उड्या मारायच्याच बाकी असतात, कारण त्यांची लाडकी ईश्वरी आता पुन्हा ऑफिसमध्ये आलेली असते. ईश्वरी ही सगळ्यांच्या मदतीला जाणारी असते आणि त्याचबरोबर ईश्वरीने ऑफिसमध्ये येत सगळ्यांचं मनसुद्धा जिंकलेलं असतं. परंतु काही गोष्टी इकडे आपल्याला अशा पाहायला मिळतात की अर्णव ऑफिसमध्ये आल्यानंतर तो बदललेला आहे असं सगळ्यांना वाटत असतं आणि खरंच अर्णवमध्ये जो झालेला बदल असतो तो खूपच छान पद्धतीचा असतो. आणि अर्णव सगळ्यांशी खूप छान पद्धतीने वागत असतो. कारण अर्णवने लहानपणापासून ज्या गोष्टी पाहिलेल्या होत्या आणि त्याचबरोबर नंतर त्याच्या आयुष्यात जे चढ उतार आलेले आहेत त्यामुळं अर्णवची ही कंडिशन झालेली होती. त्याचा स्वभाव बदललेला होता, त्याला कारणीभूत ह्या सगळ्या गोष्टी होत्या. हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र अर्णव आता तिथे आलेला असतो आणि सगळ्यांशी खूप प्रेमाने बोलत असतो. सगळ्यांसाठी मिठाईसुद्धा आणलेली असते आणि त्याने ती आणलेली मिठाई सगळ्यांना तिथं दिलेली असते. आणि त्याचबरोबर सगळा स्टाफ अर्णव आणि ईश्वरी दोघांचंही कौतुक करत असतो आणि त्याचबरोबर त्यांना शुभेच्छासुद्धा दिल्या जात असतात. आणि त्याचबरोबर सगळा स्टाफ ज्या पद्धतीने अर्णव ईश्वरीचं कौतुक करत आहे, त्यांना शुभेच्छा देत आहे, ते पाहून सगळ्यांनाच कौतुक वाटलेलं असतं आणि ईश्वरीला सुद्धा खूप छान वाटत असतं. कारण आज ती अर्णव राजे शिर्केची बायको म्हणून, मिसेस अर्णव राजे शिर्के म्हणून आज तिथं आलेली असते आणि तेव्हा मात्र या दोघांनाही खूप छान वाटलेलं असतं. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.